आलोय वाराणसीला चाललोय आपण आणि आता चाललोय पुणे स्टेशनला. आपली आता 9 वाजता ट्रेन आहे, तर आता ट्रेन पकडायची आपल्याला 9 वाजताची. अजून वेळ आहे, आपण वेळेच्या आधी चाललोय त्यामुळे आपण वेळेत आहोत. तर आता थंडी पण पडली भयंकर आणि मला थंडी पण वाजतीये. आणि आता अजून दोघं जण येत आहेत, हे दोघं जण त्यांची ओळख तुमची करून देतो आणि मग प्रवासाला सुरुवात करूयात. पुणे स्टेशनवरून ट्रेन आहे, 1500 किलोमीटरचा प्रवास आहे. तर आता निघालो 9 वाजता की उद्या बरोबर रात्री 11 वाजेपर्यंत आपण तिथं पोहोचणार. त्यामुळं सर्व काही दिलंय साहित्य वगैरे घरनं, तर त्या ठेवलंय. हे मोठीची मोठी पिशवी आणि मी आणि अजून आमचे दोन मित्र, त्यांच्या पण काही पिशव्या असतील. तर बघूयात काय होते. जाऊयात आपण आता स्टेशनकडं, दोन मित्र आहेत त्यांना भेटूयात. त्यानंतर मग तिथून आपल्या प्रवासाला सुरुवात होईल आणि मग उद्या जरा काहीतरी पाहायला वेगळं मिळेलच. बघूयात काय होतंय. बाकी जाऊयात प्रवासाला. तर मित्रांनो आता आपण आलोय स्टेशनला आणि आमचे दोन मित्र, एक आपले नेहमीचे आहेत आणि एक आताच्या ह्या ट्रिपमध्ये पहिल्यांदा जॉईन झालेत. तर तुमचं ह्यांचं नाव आहे संजय कुलकर्णी आणि यांचं नाव आहे प्रसाद कुलकर्णी. हे सगळे माझे नातेवाईकच आहेत, कुलकर्णी कुलकर्णी. चला तर जाऊयात आपण पुढच्या प्रवासाला. मित्रांनो गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता हे ठिकाण आले आम्ही मध्य प्रदेशच्या आता जवळ आलोय, म्हणजे आतमध्येच आलोय. आता सकाळी सकाळी म्हणलं, आता वाजले बरोबर 8 वाजून 46 मिनटं, दिसत नाही रे, 8:46 झालेत, 9 वाजलेत आता. आणि आता या ठिकाणी म्हणलं आता एक व्हिडिओ करावं म्हणलं. सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि आता आपण पोहोचेल संध्याकाळपर्यंत. आता आवरून जरा काहीतरी नाश्ता करायचा, काल रात्री दिला आहे नाश्ता वगैरे करायचा. त्यानंतर मग असाच वेळ घालवायचा ट्रेनमध्ये. हा AC डबा आहे. चलो अजून बाकी सगळे उठलेत, सगळे उठून बघूयात का होते.
तर मित्रांनो, आता बरोबर संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आता आपण अजून एक प्रवासच सुरू आहे आपला रेल्वेतला. आणि आता संध्याकाळी 11 वाजता पोहोचेल आपण वाराणसीला. तर हे असं इथलं शहर, इथलं ठिकाण, शहर नाही, इथले गाव दिसत आहेत, सुंदर शेती दिसते या ठिकाणी. तर आता हा हे बघत बघत चाललोय. रेल्वेमध्ये असंच असतं सगळं, तुम्हाला वेळ तुमचा असं घालवावा लागतो, वेळ जात नाही पटकन. तर आता भाऊ इकडं आहे पलीकडं, तर शेअर मार्केटचं बघतोय आणि मी म्हटलं आता काय करावं, म्हटलं आता व्हिडिओ करावा असा एक छोटासा चांगला. असे जाताना मध्ये मध्ये वाटेत पर्वत दिसत आहेत, शेती दिसतीये, सुंदर घरं दिसत आहेत. ही कुठली शेती माहीत नाही मला. तर चाललेला आहे प्रवास आणि मग संध्याकाळी पोहोचू आपण काशीला. त्यावेळी मग मजा येईल आपल्याला. म्हणजे संध्याकाळी काय मजा येणार नाही, 11 वाजणार, त्यामुळे आपण रूम करायची, उद्या सकाळी फिरायला जायचं लवकर उठून. तर एन्जॉय करूयात. तुम्ही पण आमच्याबरोबर हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. बाकी बहुतेक काशीला पोहोचल्यानंतर मी हा व्हिडिओ मग बंद करीन.
रेल्वे पहिले बंद आहे, पण लाईट लागलेली आहे.
काय ते रेल्वे ना?
या मालगाडी पुढची लाईट लागलेली आहे.
नाही नाही, ते असंच आहे.
नाही नाही, लाईट आहे.
चालू आहे का काय?
काय नाही, बंद पडलं.
चालू नाही. कोणसा? मैहर मैहर स्टेशन. हा का? काम चालू आहे बघा, मेंटेनन्सचं काम सुरू असतंय कायम.
जंक्शन आहे, मग तुला तेच म्हणलं ना, कंटिन्यू चालू असतं ते, त्याच्यामुळं ते वर्षाला निघतं त्यांचं.
भारतीय रेल्वे हे जगातलं एक नंबरचं नेटवर्क आहे भारतीय रेल्वे.
बर,
एवढं मोठं आहे, मला 90,000 किलोमीटरचं नेटवर्क आहे बघ, 90,000.
बापरे. हा बघ कसं दिसत.
आता सगळा मेकअप बघायला मिळणार आहे.
हा हा, लाल भडक सगळं.
लाल भडक कपडे पण लाल भडक, नाही का, लगेच सुरू झाला हा, भडकपणा सगळ्या ह्याच्यामधला.
आणि त्यात सिग्नल म्हणजे असं डेंजर असतं ना.
हो ना,
झालं.
बघून घेतलं सगळं.
काय कोण नाही तिथं.
हे बघा, ह्या ठिकाणी शारदा मंदिरला जर जायचं असेल तर ह्या ठिकाणी उतरायचं ह्या स्टॉपला आणि शारदा मंदिरला जाऊ शकता. हे क्या है? कौन सा फॅक्टरी है? तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो काशीमध्ये.
वो बस इतना दूर का हम लोग का वो पार्किंग लग जाता बस 20 रुपये यहाँ पर।
तर आता आपण पोचलो आहे काशीमध्ये आणि नाही, काशीमध्ये नाही पोचलो, आता अजून स्टेशनला पोचलो. अजून इथं आपल्याला जायचं आहे बनारस काशी विश्वनाथ टेम्पल जवळपास. आता ओलाची रिक्षा गेली ते चाललंय. जेवढं दिसेल तेवढं काढता. तर मित्रांनो, आता या ठिकाणी रूम बुक करतायत. आता वाजलेत बरोबर 12. तुम्हाला दाखवतो मी, 12 वाजलेत घड्याळामध्ये तुम्हाला दिसतंय बघा, रात्रीचे 12 वाजलेत. आणि आता दोघं जण वरती गेलेत, ते रूम बघतायत कशी आहेत, सुंदर आहे का, चांगली आहे का. इथं रूम बुक करतोय आम्ही मंदिरापाशी. आणि मंदिर तुम्हाला दाखवतो मंदिर कुठे आहे. तर हे दोन्ही वरती गेलेत रूम बुक करण्याकरता. गल्ली बोळं भरपूर त्या ठिकाणी. तर खूप म्हणजे रात्र झाले म्हणा, 12 वाजले. कारण की आता 4 वाजता मंदिर ओपन होते. बघा इथं हे मंदिर हाय, हे ठिकाण आहे, समोर मंदिर आहे, समोर तिकडं मंदिर आहे. आणि मंदिराच्या एरियामध्ये हे रूम बुक आता असे मी इथं करतोय. तर खरंच 4 वाजता आपण जाऊयात मस्तपैकी दर्शनाकरता. आणि मग दर्शन झालं की मग आता जाऊन आंघोळ करूयात. वरती जे रूम आहेत ना त्याच्यावरती वरती काय ठरते माहीत नाही, तो रेंट काय सांगतो ते माहीत नाही, कारण की इथं मंदिराजवळ असल्यामुळं अर्थात जास्ती रेंट असणार, त्यामुळं तो जास्ती पैसे सुद्धा सांगू शकेल. म्हणून थोडं तर वाटाघाटी हे थोडंफार बार्गेनिंग चाललं असेल. इथून वरती अशी बांधणी पण अशीच आहे, बारीक बारीक घरांची बांधणी. त्यामुळे आता आपण जाऊ रूममध्ये, सगळं साहित्य ठेवू, फ्रेश होऊ आणि मग नंतर आपण आपल्या मंदिरात जाऊ. सकाळच्या वेळी दर्शन चांगलं करून हा व्हिडिओ मी इथंच थांबवून मग नवीन व्हिडिओला एका सुरुवात करूयात.